आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पॅराग्वेचे अध्यक्ष सँटियागो पेना पॅलॅसिओस यांच्यात आज नवी दिल्लीत झालेल्या द्विपक्षीय बैठकीत व्यापार, संरक्षण, आरोग्य, रेल्वे, अंतराळ, कृषी, स्वच्छ ऊर्जा, हायड्रोजन आणि जैव इंधन या क्षेत्रांशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा झाली. भारत आणि पॅराग्वे यांनी संयुक्त राष्ट्रांसह विविध बहुपक्षीय संघटनांमध्ये समान हिताच्या मुद्द्यांवर काम करण्याची तयारी दर्शवली आहे. दोन्ही देश डिजिटलीकरण आणि माहिती आधारित संवाद तंत्रज्ञान वाढवण्यावर काम करत आहेत. यावेळी भारत आणि पॅराग्वे यांच्या संयुक्त आयोगाच्या स्थापनेसाठी एका सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. वैद्यकीय पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठी येत्या 15 तारखेला होणार असलेली NEET परीक्षा पुढं ढकलण्यात आली आहे. राष्ट्रीय आयुर्विज्ञान परीक्षा मंडळानं याबाबत प्रसिद्धीपत्रक जारी केलं आहे. अधिक परीक्षा केंद्र आणि पायाभूत सुविधांची व्यवस्था करण्यासाठी परीक्षा पुढं ढकलली आहे. परीक्षेची नवी तारीख लवकरच जाहीर केली जाईल, असं या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. दहशतवादाशी संबंधित एका प्रकरणात महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं ठाणे जिल्ह्यात छापेमारी करून 12 संशयितांना अटक केली. पथकानं साकीब नाचण, अकीब साकीब नाचण, अब्दुल लतीफ कासकर, कैफ नाचण, शाजिल नाचण, फारुख जुबेर मुल्ला यांच्यासह प्रतिबंधित संघटना सिम्मीच्या काही माजी पदाधिकाऱ्यांच्या घरांची आणि परिसराची झडती घेतली. झडतीदरम्यान 6 जण त्यांच्या घरात आढळले नाहीत. एटीएसनं पुढील तपासासाठी 12 जणांना अटक केली. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात 16 माओवाद्यांनी आज पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या अधिकाऱ्यांपुढं आत्मसमर्पण केलं. यापैकी 6 जणांवर 25 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. या माओवाद्यांवर विविध नक्षली कारवायांमध्ये सामील असल्याचा आरोप आहे. शरणागती पत्करलेल्या माओवाद्यांना छत्तीसगड सरकारच्या पुनर्वसन धोरणानुसार प्रत्येकी 50,000 रुपये तसंच इतर सुविधा दिल्या जाणार आहेत. नागपूरमधल्या एम्समध्ये बोन मॅरो म्हणजेच अस्थिमज्जा रोपण युनिट सुरू करण्यासाठी एनटीपीसीनं आर्थिक मदत दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेला प्रतिसाद देत एनटीपीसीनं याबाबतच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. या युनिटच्या स्थापनेमुळे रुग्णांना सिकलसेल, थॅलेसेमिया, कर्करोग आणि इतर गंभीर आजारांवर नागपूरमध्येच उपचार मिळणार असून त्यांना दिल्ली, मुंबईसारख्या शहरांमध्ये जाण्याची गरज भासणार नाही. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक दिलीप सिंग यांच्या मार्गदर्शनात गेल्या मे महिन्यात विनातिकीट प्रवास आणि विनानोंदणी मालवाहतुकीची 36,305 प्रकरणं नोंदवण्यात आली. यावेळी केलेल्या कारवाईतून विभागाला 1,63,33,000 रुपयांचा महसूल प्राप्त झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.